मंडळी राम राम, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, काँग्रेस कार्यकर्त्यांच्या रडारवर किंवा कार्य का काँग्रेस पक्षाने असं ठरवलेलं दिसतं की आता जे काही कीर्तनकार, प्रवचनकार, हिंदू धर्माचे जे काही आहे समाजसुधारक म्हणा, यांच्यावर आगपाखड करण्यास सुरुवात केली, त्यांना टार्गेट करण्याचा करण्याची सुरुवात केली काही असे शंका यायला बराचसा वाव निर्माण झालेला आहे. आपल्याला माहीत असेल मित्रांनो, जसं काही अकरा वर्षापूर्वी पूर्वी मोदी सरकार अस्तित्वात आलं तेव्हापासून मतदार यंत्रणा हॅक करून भाजप सत्तेवर येत आहे, त्याच्यावर प्रचंड गदारोळ पाच दहा वर्ष त्यांनी केला. मतदान यंत्रणा हॅक केलं जातं व त्यांच्या माध्यमातून भाजप निवडून येतो, अशा प्रकारचा आरोप प्रत्यारोप त्यांनी करायला सुरुवात केलेली होती. अनेक काळ त्यांनी त्याच्यावर आंदोलन केले, पण त्यातून सुद्धा त्यांची पोळी काय भाजली नाही असं वाटतंय. आता त्यांनी एक दुसरं दुसरा अजेंडा उभा केला की मतदार याद्याच मॅनिप्युलेट केले जातात, त्याच्यातून मत चोरी केली जाते आणि भाजप सरकार सत्तेवर येतात. जे काही निवडणूक आयोग आहे तेच भाजपाला फॉर आहे, त्यांच्या माध्यमातून आपली सत्ता कशी प्रस्थापित केल्या जाईल, आपण कसं निवडून येऊ यासाठी ते मॅनेज केले जातात. पण एवढं साधी गोष्ट कळत नाही मित्रांनो ह्या लोकांना की भाजप सरकार, भाजप जर सत्तेवर यायचं असेल त्यांना मॅनिप्युलेट करून, तर अयोध्यामधलं सीट त्यांनी हरलं असतं का? किंवा जे काही एकशे चोवीस दोनशे चाळीस खासदार निवडून आले ते कमीत कमी त्यांच्या काय म्हणू आपण दोनशे बहात्तरपर्यंत त्यांनी नेण्याचा प्रयत्न केला नसता का? अशा अनेक गोष्टी त्याच्यातून हे होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ज्यावेळेस आरोप करतात मतदार यंत्रणा यांनी मतदान पत्रिक मतपत्रिकाच्या माध्यमातून मतचोरी केलेली आहे, तर त्या माध्यमातून यांचे जे नव्याण्णव खासदार निवडून आलेले ते कशातून आले? ते काय मतचोरीतून नाही आले का मग? बरोबर आहे का? हे स्वतःला राजा हरिश्चंद्र समजतात आणि दुसऱ्यांना हे करतात का आम्हीच जगामध्ये आम्हीच सगळ्यात सच्चील आहोत, आम्हीच एकदम सच्चे आहोत, आम्हीच सगळं काही खरं असेल ते आम्हीच करू शकतो. ही जी काही ॲरोगन्स ह्या लोकांमध्ये भरलेलं आहे ना, त्यामुळं हे समाजामधून तुटले गेलेले आहे, त्यांची नाळ तुटलेली आहे. लोकांमध्ये जाऊन लोकांच्या भावना, लोकांचे प्रश्न जर त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला असता तर त्यांना हे आरोप प्रत्यारोप करायची गरज नसते आली. आणि एवढे चाळीस पन्नास साठ वर्ष त्यांनी सत्ता केली, मग हे त्या त्याच माध्यमातून सत्तेत राहिले का? हा पण एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून प्रश्न निर्माण होतो मित्रांनो. तर हा विषय थोडासा वेगळा आहे, परंतु मला जे सांगायचं आहे की आता जे काय मतदान यंत्रणा झाली, मतपत्रिका झाली, आता त्यांनी महाराष्ट्रावर राहुल गांधींनी स्व सध्या महाराष्ट्रावर जास्त फोकस केलेला आहे. कधी म्हणतात साठ साठ लाख मतं वाढले, कधी म्हणतात सत्तर लाख मतं वाढून त्यांनी नियोजन निवडणूक जिंकली. आता एक कोटी लोकांनी मतपत्रिका फेक मतदार निर्माण करून त्यांनी महाराष्ट्राची विधानसभा जिंकलेली असे आरोप प्रत्यारोप करतात, परंतु ते प्रूव्ह करू शकलेले नाही. आजच एक बातमी वाचली की जी काही पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राचे मा माजी मुख्यमंत्री, ते त्यांच्या त्यांचा पी ए दोनदा मतदान करताना पकडला गेलेला आहे. म्हणजे स्वतः जे करतो ते आपण बाकी एकदम सत्शील आहोत, आपण काही चोरी लबाडी केलेली नाही, आपण आमकं एकदम क्लिअर कट निवडून आलेले, असं जे काही लोकांच्या भा मनात भावना निर्माण करण्याचा प्रयत्न करतात हे किती खोटं आहे हे सातत्याने उघड होतं आहे. तर मित्रांनो, मला सांगायचं काय की संगमनेर तालुक्यामध्ये जी काही सध्या कालची परवाची घटना घडली घुलेवाडीमध्ये की संग्राम थोपटे नामक जे महाराज आहे, कथाकार, कीर्तनकार, प्रवचनकार यांना विरोध करण्यात आला किंवा त्यांच्या गाडीची मोडतोड करण्यात आली, त्यांना दादागिरी करण्यात आली, त्यांचा कीर्तन जो काय कीर्तन प्रवचनचा सोहळा होता तो उधळण्यात आला. त्या संदर्भात मला थोडीशी चर्चा करायची. असं वाटतंय मित्रांनो की निवडणूक जिंकल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी असं सांगितलं होतं की आमच्या निवडणुकीमध्ये वारकरी संप्रदायाचा मोठा वाटा आहे, राज हे काय कीर्तनकार प्रवचनकार यांनी आणि चांगल्या प्रकारे आपलं काम केलेलं आहे, आमच्यासाठी काम केलेलं आहे, भाजपसाठी काम केलं आहे, हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळं कदाचित ह्या महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या लोकांना कथाकार, कीर्तनकार, प्रवचनकार लोकांचा राग यायला लागलेला आहे आणि यांच्या माध्यमातूनच आपण पराभूत झालो असं त्यांना वाटायला लागलेलं आहे. म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी ह्या प्रवचनकारांचा, कीर्तनकारांचा निषेध करण्यात येतो, त्यांना टार्गेट करण्यात येतं. असे अनेक घटना घडून, कालची घटना एक प्रतीक म्हणू आपण, परंतु अनेक घटना त्या घडलेल्या आहेत कीर्तनकारांना, प्रवचनकारांना. तर त्यांचं त्यांची राजकीय भूमिका ते व्यासपीठावर मांडू नये मांडू नये हे बरोबर आहे, परंतु त्यांच्या पण भावना असतात. आणि हे ज्यावेळेस ते दोघां तिघ दोघा तिघांच्या पण बाईट मी ऐकल्यात की थोरात साहेब पराभूत झाल्यामुळं मोठे व्यथित झालेले आपण बघत असत. त्यांनी सातत्याने त्या बाबतीत वक्तव्य केलेलं आहे, मतचोरीच्या बाबतीत पण केलेलं आहे की हे करून आता मत संगमनेर मतदारसंघ म्हणजे मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे, बऱ्याच ठिकाणी त्यांचे अल्पसंख्याक वोट जादा आहे. ते ज्यावेळेस त्यांनी हे सांगितलं, पण कुरमच्या बाबतीत ते बोललेले नाही. त्यांच्या अनेक मागं आपण बघितलं असेल त्यांचे वक्तव्य, पण कुरम जे गाव आहे त्यामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मतं त्यांना पडले. मग हे काय झालं, ही वोटचोरी मतचोरी झाली नाही का? पण यावर ते बोलणार नाही हे काँग्रेसचे नेते, बरोबर आहे का नाही? म्हणजे आपण कसं सच्चील आहोत, आपणच एकदम कसं सज्जन आहोत हे सांगण्याचा तात्पर प्रयत्न ते सातत्याने करत असतात. आणि ह्या कालच्या घुलेवाडीच्या घटनेमध्ये त्या महाराजांना जे काही करण्यात आलं, महाराजांना जे काही टार्गेट करण्यात आलं, त्याहून आपल्याला स्पष्टपणे जाणवतं की आता ह्या लोकांचं टार्गेट कथाकार कीर्तनकार झालेले आहे का? त्यांनी जे काही भाषण केलं त्या महाराजांची पण बाईट उपलब्ध आहे, मिळाली तर टाकतो. त्यांनी सांगितलं की त्यांनी ते अफजल खानवधाचा उल्लेख त्यामध्ये केलेला होता, म्हणजे औरंग महाराजांनी किंवा यांनी अफजल खानाचा कसा वध केला त्या वधाचं वर्णन त्यांनी त्या कीर्तनामध्ये केलेलं होतं. त्यामुळं का कदाचित थोरात साहेबांचे कार्यकर्ते चिडलेले दिसतात आणि त्यांनी तिथं विरोध केला. त्यांची पी ए पण होते तिथं म्हणतात. आणि ज्यावेळेस खताळ साहेबांची बाईट ऐकली त्यावेळेस ते म्हणाले की त्या दिवशी कारखान्याचे सगळे कामगारांना त्यांनी तिथं बोलवलं होतं किंवा ते काय आता वेगवेगळे आरोप प्रत्यारोप चालू होतं. याच्यातून थोरात साहेबांच्या कार्यकर्त्यावर गुन्हा पण दाखल झालेला आहे आणि हिंदू कार्यकर्त्यांनी त्याच्याविरुद्ध रास्ता रोको केलेलं आहे, आंदोलन केलेलं आहे, सगळ्या गोष्टी. आता हे वातावरण तापलंच जाणार आहे. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य काय, आपण पराभूत झालो ना तर मग त्याचं आत्मचिंतन करायला हवं. कुठं आपण चुकलो, कशा प्रकारे आपण इतके दिवस राजकारण केलं, फक्त एका समाजाला किंवा टार्गेट केलं. मला एक विशेष वाटतं मित्रांनो, त्यांनी सांगितलं का कथाकार कीर्तनकार आपल्या व्यासपीठावरून राजकीय भाष्य करायला नाही हवं. एक ते अभिव्यक्ती म्हणून चॅनलवर पण ते एक महाराज ते सांगत होते. आता ते स्पष्ट काँग्रेसचे आहे, काँग्रेस विचारसरणीचे, त्यांच्या बोलण्यावरून जाणवतं मित्रांनो. परंतु त्यांनी सद्गुरू तुकाराम महाराजांच्या बऱ्याचशा ओव्यांचा त्यांनी आधार घेतलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी त्यांचं कशा प्रकारे हे करतो आणि हे कथाकार कीर्तनकार कशी भाड खातात वगैरे. आपण ऐका त्या अभिव्यक्तीमध्ये, अभिव्यक्ती माझ्यामध्ये आहे, ते ऐकलं मी व्हॉट्सअपवर आलेलं. तर ह्या सगळ्या <clears throat> ह्याच्यामधून त्यांनी जर एक सांगितलं हे की कथाकार कीर्तनकार हे त्यांचं व्यासपीठ नाही बुवा, राजकारणच्या म्हणजे गुणगान करण्याचं मोदींचं, भाजपचं किंवा फडणवीस साहेबांचं. तर मला एकच विचारायचं आहे की जे काही मुस्लिम धर्मगुरू त्यांच्या व्यासपीठावरून सांगतात की काँग्रेसला मतदान करा, काँग्रेसच्या अनेक व्यासपीठावर तथाकथित धर्मगुरू उपलब्ध असतात, मग त्याबद्दल हे का बरं सांगत नाही? ते अभिव्यक्तीवाले का होईना का बरं ते म्हणत नाही की बाबा हे हे व्यासपीठ राजकारणाचं नाही आहे, तुमचं जर तुमच्या समाजामध्ये गेल्यावर तुमच्या समाजाचं किंवा तुमच्या काही आपल्या धर्माबद्दल आपण तुम्ही मार्गदर्शन करू शकता, तिथं काय राजकारण करायची गरज नाही. पण तिथं नाही करणार, आहे की नाही? अल्पसंख्याक म्हणजे आपलं त्यांना काय करून काय नाही, कुठं ठेवून कुठं नाही, अशी त्यांची स्थिती झालेली आहे. आपण बघितलं असेल साठ सत्तर वर्ष काय झालेलं, कसं झालेलं आहे. म्हणूनच हिंदू समाज एक झाला ना, बरोबर आहे की नाही? इतक्या वर्ष त्यांनी एका समाजासाठी जे काय पाय घड्या घातल्या त्याला उत्तर म्हणून आज हिंदू समाज एक होतोय आणि त्याला उत्तर देतोय. तर त्यांना वाटायला लागलं की आता हे जे काय त्यांचे तथाकथित कार्यकर्ते म्हणून विरोधी पक्षाचे, ते आता हे जे वेगवेगळे धर्मगुरू, कथाकार, कीर्तनकार किंवा वेगवेगळे समाजसुधारक जे काही हे करतात ते त्यांच्या टार्गेटवर आलेले दिसतात, असंच मला ह्या घटनेवरून वाटतंय मित्रांनो. एकंदरीत घुलेवाडीची घटना आपल्यापर्यंत आलेलीच असेल, आपण त्यात बऱ्याचशा गोष्टी ऐकल्या पण असेल, कोण कोण खोटं कोण खरं हे येणारा काळ ठरवणार आहे. परंतु मला एकच सांगायचं आहे की आता पहिल्यांदा मतदान यंत्रणा झाली, आता मत पत्रिकेचं घोळ चालू आहे की वोट चोरीचं. आता जे काही वेगवेगळे हिंदू धर्मातले धर्मगुरू किंवा कथाकार, कीर्तनकार, प्रवचनकार हे टार्गेटवर आले काय अशी शंका घ्यायला व्हावं लागतील. बघा मित्रांनो, आपल्याला विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.